नमस्कार, मी Naresh Kamble, Netsurf communication private limited या कंपनीच्या माध्यमातून आता आपण आलो आहोत बापेरे या गावी. या ठिकाणी काही दिवसापूर्वी NPK आणि शेत दिलं होतं, तर आपण त्यांची ओळख आणि त्यांच्यावरून समजून घेऊ. तर तुमचं नाव आणि तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी नारायण तानाजी गुरव, गाव बापेरे, गुरववाडी. आमच्या या बागेमध्ये यावर्षी आम्ही साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्याकडून आम्ही ते औषध घेतलं, खत म्हणून NPKचे ते ह्या आमच्या बागेमध्ये आम्ही वापरलं.
NPK शेत.
यावर्षी वापरल्यानंतर आज आम्ही बघतोय ना की पाऊस तर आतापर्यंत लागतच होता. आता 8 दिवस झाले असतील गेला पाऊस. पावसाळा लागत असताना पण आमच्या झाडं एकदम पालवी वगैरे फुटलेली आहे, मोहर आलेला आहे एकदम. म्हणजे या खताचा वापर केल्यानंतर आम्हाला वाटतंय आमची झाडाला थोडी फायदा झालेला आहे.
त्याचा फायदा.
अगदी म्हणजे टवटवीत दिसतात आहेत झाडं, त्याला नवसंजीवनी भेटल्यासारखं वाटतंय अगदी. म्हणजे ह्या आधी पण मी वापरत होतो खत वगैरे, सेंद्रिय खत म्हणा, संजीवनी ते खताचं ना, संवर्धन खत वगैरे वापरलं, पण तसं एवढा काही इफेक्ट दिसत नव्हता. यावर्षी बघितलं ना मी यांच्याकडून औषध घेतल्यानंतर ज्याचा वापर केला तर आज नोव्हेंबर महिना सुरू आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आमच्या झाडाला मोहर वगैरे आलेला आहे आणि एवढी
तुम्ही दाखवा.
दाखवा दाखवा काका.
हिरवीगार, एवढे हे बघा, सर्व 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 ज्या बागेमध्ये आहे ना सर्वीकडे मोहरच आलेला आहे सर्व झाडांना. प्लस काय पालवी एवढी फुटलेली आहे की विचारू नका, की असं कधी झालंच नव्हतं.
फुटवा पण चांगला आहे आणि ओव्हर पण चांगला आलाय.
हे पहिल्यांदाच मी बघतोय आणि खूप मला बरं वाटतंय. यांच्याकडून औषध घेतल्यानंतर, त्याचा वापर केल्यानंतर मला वाटतं मी कुठेतरी चांगला निर्णय घेतला आणि ह्या खताचा वापर केला. आता ही जी आमची जाम आहे ना, ही समोर दिसते हिला, हा ह्या जामीला अशा हा दोन चार अशा, हे एक दाखवतो.
हा, ही.
ही जी आहे ना, हिला कधी पालवी आलेलीच नव्हती आजपर्यंत.
ही नाही आणि तिथे तिला मोर आता आलाय.
काय बोलतो, ह्याला कधी पालवीच यायची नाही?
किती नाही यायची, कारण असं असेल नुसती झाड जिवंत आहे बस, बाकी काय नाही.
पूर्ण पाळवीची पाळवी नाही यायची त्याला, आली कुठेतरी ती हीच होती.
पण यावर्षी ह्यांच्याकडून खताचा वापर केल्यानंतर आज या झाडाला बघा, तुम्ही पण बघा अगोदर, एकदम झाड एकदम तरतरीत, जसं नवसंजीवनी भेटलं त्या झाडाला असं वाटतंय. पूर्ण पाले पानं हो, एकदम सुंदर प्रकारे याचा वापर केल्यानंतर मला फायदा झालेला वाटतोय.
फुटवा पण खूप छान आहे.
आता फळं बघूया आपण, त्याला टाइम आहे काजू वगैरे लागायला, पण निदान पालवी वगैरे आणि झाड थोडं सुडूर झालंय आमचं असं वाटतंय.
हा, बरोबर.
हा.
आता आपण एक समजून घेऊया. काकी तुम्ही पण आम्हाला सांगा, या साईडला या ना सर, या साईडला इथून दाखवा. तुमचा अनुभव सांगा जरा यांच्याकडे घ्या.
म्हणजे दरवर्षी तुम्ही कसं तर इथे मेहनत घेताय, बरोबर ना?
हो हो.
मेहनत घेतल्यावर जरा आज तुम्हाला बघितल्याच्या नंतर 2-4 दिवसांनी बघितलं असाल त्याच्या आधी पण, तर बघितल्यावर एक समाधान जाणवतं ना आपल्याला.
हो हो, नक्की.
तर तुम्हाला आज कसं वाटतंय? कारण की मेहनत करताय तुम्ही पण एकत्र करताय त्या पद्धतीने.
होय होय.
माझं नाव निशा नारायण गुरव. या बागेत मी आहे, पण मला पहिल्यापेक्षा आता खूप मला अनुभव असा आलाय की झाडं माझी चांगली आहेत, म्हणजे फुटवा पण चांगला आहे आणखी मोर पण चांगला आलाय.
हो.
समाधानी वाटतंय मला आता याच्यात.
छान.
आम्ही पहिल्या अगोदर वापरलं खत, पण त्याच्यामुळे एवढी होयाची, पण ते अशी एवढी असं नाही, पण ते हिरवळगार दिसते आता आणि फुटवा पण आहे आता व्यवस्थित.
हा. हा. म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
हो, म्हणजे झाडं बघून, म्हणजे आता पुढचं वेगळं आहे ते आहे, पण झाडं बघून मन जरा शांत होतं.
या सर, या सर. उत्पन्न. हा.
म्हणजे आम्ही जे कष्ट करतो त्याचं काहीतरी आम्हाला फल मिळेल असं वाटतंय.
बरोबर. इथून दाखवा. ते बघा.
हा, आता जवळ आहेत ना.
जवळून जा, जवळून घेऊन सगळ्या मोर दाखवा.
नाही, खरोखर सांगतो आम्ही, म्हणजे सांगण्यासाठी म्हणून नाही, कारण आम्ही बघितल्यानंतर आम्हाला पण वाटतंय काहीतरी आम्हाला
हा.
म्हणून आम्ही परवा मुद्दामून बघायला आलो झाडं कशी आहेत, म्हणजे आम्ही जे औषध घातलं त्याचा किती आम्हाला फरक पडलाय.
यावर्षी.
मग तेव्हा एक 3-4 दिवसापूर्वी आला तेव्हा मोर नाही आला नसेल ना?
पारवी फक्त होती, मोर नव्हता.
मोर नव्हता? किती दिवसापूर्वी?
म्हणजे एवढा एवढा फक्त होता असा असा फक्त जरासा फक्त कोमल एवढा फक्त उमटला होता.
8 दिवसापूर्वी समजा तुम्ही, आम्ही 8 दिवसापूर्वी जरा
हे कसे आले एवढाच होता, एवढा उमटलाच नव्हता.
हा.
असे लहान फक्त फक्त हे
धुमारे फुटले होते.
धुमारे. म्हणजे आता सगळीकडेच मोर फुटायला लागलाय तो.
फक्त फक्त हा
हो हो,
वा वा. तर तुम्ही दरवर्षीपेक्षा समाधानी आहात ना?
नक्की नक्की.
हा हो, समाधान.
आता मला एक तुम्हाला विचारायचं आहे, आपले जे शेतकरी आहेत, खूप असे शेतकरी आहेत ते पारंपरिक शेती करत असतात आणि तुकडीकरण पण जास्त आहे, कमी असतात, 50 असतात, 100 असतात, झाडं काय सगळे असतात.
हा. हम्म. होय, बरोबर.
पण या सर्व शेतकऱ्यांसाठी काय मातीत आपल्याला टाकायचं, 4 बाजूला 4 होल पाडायचे आहेत, मग
हो
हो हो.
त्याच्यामध्ये एक 2-3 लिटरचं पाणी आहे ते टाकायचंच केलं असेल ना तुम्ही.
हम्म. हम्म.
हो हो
हो
आणि मग त्याच्यानंतर एवढं सोपं 1-2 माणसं पण करू शकतात. आणि असं जर
हो हो.
हो, आम्ही ते दोघांनीच केलं. हे भाऊ होते ना आलेले.
दाखवायला नरेश कांबळे
हा.
हा, दाखवा.
आले होते.
हो हो.
ओके, म्हणजे एवढं सोपं आहे. आता तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय संदेश आहे?
सोपं सोपं. शेतकऱ्यांना तर मी सांगतो, माझ्यासारखं सर्व शेतकरी पैशाने आणि सगळ्या गोष्टी समृद्ध झाले पाहिजे.
ओके.
फक्त मी होऊन नाही फायदा, माझ्या वाडीतील म्हणा, माझ्या गावातील म्हणा, माझ्या तालुक्यातील, जिल्ह्यातील, पूर्ण देशातील शेतकरी ज्यांच्याकडे हे पीक आहे, काजू म्हणा, आंबे म्हणा, त्यांनी जर ह्याचा वापर केला, निश्चित मी माझ्यावरून त्यांना सांगतोय, अजून फळं लागायची बाकी आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
आता जे झाड जसं झाले त्या हिशोबाने मी सांगतो, त्यांनी पण ह्याचा वापर केला, पैशाकडे न बघता, थोडं महाग आहे, म्हणजे जे दरवर्षी आपण वापरतो खत त्यापेक्षा थोडंसं महाग आहे.
हम्म. हा.
म्हणजे समजा त्याला 4,000 लागतील तर ह्याला 6,000 लागतात, एवढाच फरक आहे, जास्त नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
2,000 आधी लागणार, पण तुम्ही प्रत्येकाने याचा वापर केला पाहिजे, निदान एकदा तरी बघा करून नक्की तू.
बरोबर. तर मित्रांनो, हा जे खर्च जे म्हणताय ते आपल्याला मिनिमम एका झाडाला, मोठा जर झाड असेल तर त्या मोठ्या झाडाला एक 5 वर्षाच्या वरती तर मिनिमम आपल्याला एक कमी पण करू शकता. पण आम्ही एक सगळ्यांना सांगतो की पहिल्यांदा जेव्हा सुरुवातीला तुम्ही कराल तेव्हा त्याला झाडाला कमीत कमी 50 ते 55 ते 60 रुपयाच्या आसपास खर्च जातो.
एका झाडाचं. पण जर तुम्ही खतं वगैरे वापरत असाल, नेक्स्ट पुढच्या वर्षी जर खतं वापरत असाल तर त्याचा खर्च आहे 22 ते 25 रुपयापर्यंत आपण प्रत्येकाला एका झाडाला देतो. पण पुढच्या वर्षी, पहिल्या वर्षी पूर्ण आहे तसं सांगितलं तसंच घ्यायचं.
हम्म.
रिझल्ट आला का पुढच्या वर्षी तुम्ही कमी करू शकता. फक्त तुम्हाला जे आता तुम्ही इतर जे खतं वापरता, उदाहरणार्थ जर तुम्ही संवर्धन वापरताय तेच वापरा, पण ते कमी 50% रासायनिक कमी करून आपलं जर वापरला त्याचे खूप छान रिझल्ट येतात.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं आता हे आपले गुरु सर आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत माझ्यासाठी. आता आम्ही जे त्यांच्या तोंडून ऐकतोय ते आमच्यासाठी इनडायरेक्टली एक आशीर्वाद आहेत. आणि हे आशीर्वाद सगळ्यांच्या आयुष्यात यावेत, सगळ्यांचा प्लॉट चांगले राहावे, तुम्ही आज एक दुसऱ्यांना मदत करावी, हाच आमचा मूळ उद्देश आहे.
नक्की नक्की. हाच बरोबर.
आम्ही सेवा द्यायला, सर्व्हिस द्यायला आम्ही आहोतच.
बरोबर.
तर तुम्ही समाधानी आहात ना?
हो हो.
नक्की नक्की. आणि खरोखर आनंदी आहेत आम्ही की हे वापरला, प्रयोग केलाय.
तर तुम्हाला
असं तर नेहमी वापरतो आपण, दुसरी वस्तू वापरणार त्यापेक्षा ह्याच्यात लय फरक पडलाय आम्हाला दिसतोय.
हां हां
हा आमचा अनुभव आम्ही सांगतोय, विनाकारण कोणातरी सांगण्यासाठी म्हणून नाही.
बरोबर. आणि प्लॉट पण बघायला काही जणांना वाटलं प्लॉट बघू शकतात.
समोर हो, नक्की नक्की. हे काय म्हणजे अगदी
काय रोडवरच आहे.
रोड टचच आहे.
रोडवरती आहे.
कुठे आहे नेमकं हे प्लॉट?
हो, हे बापेरे फाटा आहे ना, कणकीचं पाणी
याच रोडवर,
हां
बोलतो, या जागेचं नाव पण तेच आहे,
बापेरे फाट्यावर.
ओके
बापेरे फाटा कणकीचं पाणी.
ओके. ह्या पाण्याचं आणखीन एक तुम्हाला एक विचारायचं आहे की हे जे तुम्ही जैविकचं प्रोडक्ट वापरलात Biofitचं, हे तुमच्याकडे डायरेक्ट आलं, कशा पद्धतीने आलं?
हम्म. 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 नाही नाही, डायरेक्ट नाही आले. आता आम्हाला माहिती होतं की हो, ऐकून म्हणजे बाजूच्या गावामध्ये असे असे माणूस आहे, तर मला माझ्या बरोबर काम करणारे शेतकरी आहे, त्यांनी मला सांगितलं की असं असं आहे, त्या गावात आहे, फोन देतो वगैरे असे बोललेले.
ऐकून वगैरे कोणाचं ऐकवलं होतं का रिझल्ट? हां हां हां
त्याच्यापेक्षा मी हे मला तसं परिचय आहे, आमच्या यांच्या गावात पालखी जाते, बाजूच्या गावातलेच आहेत.
पालख्या. बरोबर.
हे एकदा भेटले, मग त्यांच्याशी मी बोललो, मला तुमचं औषध पाहिजे, असं खत झाडाला मारायचं. त्यांनी पण एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे जसं सांगतात ना तसं समजून सांगितलं, मला मार्गदर्शन केलं.
हां
नंतर ते स्वतःहून घेऊन आले औषध.
हां
पैसे दिले नव्हते, मी नंतर त्यांना दिले सर्व काय.
बरोबर.
त्यानंतर जेव्हा औषध इथं वापरत होतो मी, कसं वापरतात नेमकं बरोबर, कारण त्यांचं मार्गदर्शन जे आहे, आपण कुठेतरी ते सांगणार की याच्यामध्ये 2 लिटर टाकलं पाहिजे प्रत्येक झाडामध्ये, ते पाण्यामध्ये मिक्स करून, आणि आपण वापरणार अधिक काहीतरी कमी जास्त करणार, म्हणजे दुसरीकडे वापरण्यासाठी.
हां हम्म.
तसं न करता योग्य त्यांचं मार्गदर्शन त्याप्रमाणेच वापरलं पाहिजे, तर त्याचा फायदा होणार आहे.
बरोबर. हम्म.
आपल्याला समजा हे 2 लिटर पाण्यामध्ये जे काही प्रमाण सांगितले आपले, त्याप्रमाणे न वापरता आपण कंजूसगिरी केली आणि 100-100 टाकलं तर त्याचा रिझल्ट नाही दिसणार.
हम्म. हम्म.
त्यांनी जे सांगणार त्याप्रमाणेच वापर करायचा आहे, तर त्याचा फायदा होणार आहे. नेमकी झाडं समजा 100 झाडं आहेत, ते त्यांना खरं खरं सांगायचं, आम्हाला 100 झाडासाठी औषध पाहिजे, त्याप्रमाणे ते बरोबर जे लागणारं औषध देणार आणि आपण त्याचा योग्य प्रकारे वापर करायचा आहे.
बरोबर. हम्म.
आपण कुठेतरी 200 झाडं असणार, आपण 100 झाडांसाठी घेणार आणि 200 झाडांना वापरणार तर असं दिसणार नाही.
बरोबर
जे काय आहे खरं खरं सांगायचं आणि आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे.
बरोबर.
हे आपण आपल्यालाच फसवण्यासारखं होणार. 100 झाडांचं औषध घेणार आणि 200 झाडांना वापरणार तर असा रिझल्ट भेटणार नाही. ते सांगणार, तुम्ही सांगा प्रामाणिकपणे 200 झाडं आहेत, ते 200 झाडाचे एवढे एवढे लागतील सांगणार, त्याप्रमाणे वापर केला तर असा रिझल्ट दिसणार योग्य प्रकारे.
बरोबर.
तर ते स्वतः इकडे बघायला पण आले होते जेव्हा आम्ही सुरुवात केली इकडे औषध वापरण्यासाठी, म्हणजे खत घालण्यासाठी, तेव्हा स्वतः ते आले होते.
हां
नरेश जे आले होते त्यांनी स्वतः आम्हाला दाखवलं, 2-4 झाडांना स्वतःहून त्यांनी घालून दाखवलं कसं वापर करायचा, काय करायचं.
हां.
त्यानंतर आम्ही बाकीचे केले. ते 1-2 तास होते पण आमच्याबरोबर, कसं मिक्स करायचं, पाणी कसं घ्यायचं, काय किती लिटर, सर्व मार्गदर्शन त्यांनी केलं.
म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन पण छान भेटलं आणि सर्वात महत्वाचं मार्गदर्शन केल्याच्या नंतर शेतकरी पण खूप म्हणजे म्हणतात ना त्याला काहीतरी करायचंच होतं आणि त्यांना ते त्यांनी जी मेहनत घेतली त्याने तुम्हाला थोडंसं सुरुवात दिसते.
हो हो नक्की नक्की.
पुढचं उत्पन्न हे वाढणार अशा अपेक्षेनेच आपण मेहनत घेतोय
हो, सुरुवात.
होय.
नक्की नक्की
आणि नक्कीच आपण परत एकदा व्हिडिओ जर तुमच्या माध्यमातून परत तुमचं उत्पन्न वाढल्याच्या नंतर तुम्हाला वेळ काढून आम्हाला जर दिलात तर नक्कीच इतरांसाठी ते बघण्यासाठी त्यांना आवडेल की बाबा झाडं चांगली होती, मोहर चांगलं होतं आणि उत्पन्न पण चांगलं झालंय का, याच्यावर आपण नक्की विचार करा.
नक्की नक्की. हो,
तुम्ही आम्ही आवर्जून आम्हाला वेळ द्या असं आम्ही.
नक्की नक्की भेटणार आणि सांगणार मी, कारण जेणेकरून मी बोललो ना पहिल्यांदा, मला पण असं वाटते की माझ्या हे कोकणात समजा काजू आता जास्त कोकणातच आहे, इतर ठिकाणी असेल एवढं काय नॉलेज नाही मला, पण कोकणातला शेतकरी आज खूप आर्थिकदृष्ट्या मागे आहे.
हा. हा. मागे.
समजा ह्या खताचा वापर केल्यानंतर खरोखर सर्वांचा फायदा होईल आणि ते पण पैशानी चांगल्या गोष्टींनी भरभराटी होईल त्यांची.
आणखी मला असं सगळ्यांना संदेश द्यायचा आहे, हे काजू जे पीक आहे एक प्रकारचे आपली मुलंच आहेत तसे. 3-5 वर्षानंतर त्यांची जर थोडीशी काळजी घेतली तर आयुष्यभर पोहोचणार आहेत. म्हणजे ही भविष्यातल्या उतार वयातली पेन्शन सुद्धा आहे.
हो
पण माणसं या पिकाकडे जास्त लक्ष देत नाही.
हो.
कारण की मी सर्वांनाच बोलतो, काजू हे तसं बघायला गेलात ना तर कोकणातील पैशाचं झाड आहे, पण ते नाशिवंत पण नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे समजा एखादी काजू आहे, पडलंय तर तुम्ही नंतर सुद्धा ते कलेक्ट करून म्हणजे हे करून तुम्ही ते विकू शकता. आंबा कसं, आंबा विकत ते व्यावसायिकदृष्ट्या खूप चांगला आहे, पण त्याला ठराविक वेळेत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, बरोबर ना? पण काजू ही गोष्ट आहे तुमच्याकडे वेळ आहे, वेळेनुसार आणि नाशिवंत नाही ती गोष्ट आहे, वेगळ्या पद्धतीने त्याचं उत्पन्न घेऊ शकता.
बरोबर. नाही नाही.
तर जास्त व्हिडिओ वाढवू नये म्हणून साडे शॉर्टकट सांगतो. खूप मोलाची मुलाखत ही आज ठरेल, कारण की ज्या पद्धतीनं गुरव सरांनी आम्हाला समजून सांगितलं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा त्यांची जी इच्छा आहे की सगळ्यांचं चांगलं व्हावं, यासाठी तुम्ही सुद्धा स्वतः जर तुमचे शेतकरी असाल तर तुम्ही स्वतः वापरा आणि जर तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. आणि मित्रांनो, हा जो चॅनल आहे त्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विनंती आहे सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नक्कीच काही काम करत राहू. तर खूप खूप धन्यवाद. Thank you.